जालना जिल्ह्यातील मंठा इथं परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ बंदचे आवाहन करण्यात आले असून मंठा शहरात आज आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं मोर्चा काढण्यात आलाय. मंठा परभणी रोडवर आंबेडकरी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन निषेध व्यक्त केला. दरम्यान शहरात व्यापाऱ्यांनी आपली दुकानं बंद ठेवून यात सहभाग घेतला. यावेळी जालना नायकनं आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय. पाहुयात सविस्तर माहिती.
रॅली काढली, एक निषेध व्यक्त केलाय, काय सांगा?
कालच्या सव्वीस नोव्हेंबरला आम्ही पूर्ण देशामध्ये संविधान दिन म्हणून साजरा करतो.
हो.
त्या त्याच अनुषंगाने परभणी येथील रेल्वे स्टेशन समोर एस पी ऑफिसच्या अवघ्या हाकेच्या समोर एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती स्टॅच्यू आहे.
हम्म.
त्या ठिकाणी सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन असल्यामुळं तेथील अनुयायांनी एक संविधानाची एक पूर्णाकृती एक पूर्णाकृती एका काचेच्या पेटीमध्ये बंद केली होती.
हम्म.
म्हणजे त्या दिवशी सर्वांना त्याचं आकर्षण असावा, संविधान काय आहे त्याचं थोडंफार माणसाला त्याच्या त्याच्याबद्दल भावना जागृत व्हावी म्हणून तो संविधानाची पूर्णाकृती तिथे ठेवली होती. परंतु काही एकच माणूस की त्याच्या पाठीमागे खूप मोठं षडयंत्र आहे. कारण असंच उद्याच्या येणाऱ्या एक जानेवारीला एक जानेवारी दोन हजार अठराला भीमा कोरेगाव घडलं, ते फडणवीस साहेबांच्या काळातच घडलं. आणि आम्हाला भीती वाटती की हे आता फडणवीस साहेबांनी शपथविधी करून अवघे दोन दिवस झाले, दोन दिवसात त्यांनी आम्हाला सलामी दिली. असं तर आम्हाला म्हणायची वेळ आली आमच्यावर की दोन दिवसात ते आम्हाला सलामी देतात. आम्ही न्याय मागायला गेलो तर आम्हाला आमच्यावर लाठी चार्ज करायलेत, आमच्या महिलाला मारायलेत. भीमा कोरेगावला सुद्धा त्यांनी अवघ्या चार पाच वर्षापूर्वी फडणवीस साहेबांच्या काळात आम्हाला असंच केलं. आज आमच्या मनात पूर्ण तमाम बहुजनांच्या मनात एक मोठी भीती निर्माण झाली. परंतु आम्ही सुद्धा सिद्ध नायकाचे वंशज आहोत, आम्ही सुद्धा बाबासाहेबांच्या रक्ताचे आहोत, आम्ही सुद्धा शांत बसणार नाही. आम्ही सुद्धा त्या फडणवीस साहेबांना तशा तसं उत्तर देऊ. कारण आमचा भीमा कोरेगावचा इतिहास वाचा. आम्हाला या बाकीच्या गोष्टी बोलायच्या नाहीत, कारण असं कृत्य करणाऱ्या माणसाला जात आणि धर्म नसतो. त्याच्या पाठीमागे नक्कीच षडयंत्र, खूप मोठं षडयंत्र आहे. आम्ही ते षडयंत्र शंभर टक्के हाणून पाडू. आणि फडणवीस साहेबांना आम्ही आवाहन करतो की साहेब, असे हल्ले आमच्यावरती करू नका, कारण आम्ही सुद्धा सिद्धनायकाचे वंशज आहोत, आम्ही सुद्धा बाबासाहेबांच्या रक्ताचे आहोत, आम्ही सुद्धा शिवछत्रपती महाराजा शिवाजी महाराजांना मानणारे आहोत. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये आम्ही सुद्धा मावळे म्हणून काम केलेले लोक आहोत. त्यामुळे तुम्हाला सर्वांना विनंती आहे की जोपर्यंत त्याच्या पाठीमागलं काय षडयंत्र आहे हे जोपर्यंत उजेडात येणार नाही तोपर्यंत आपण गल्ली बोळात आंदोलन सोडू, फडणवीस साहेबांची झोप उडवू. एवढं बोलून मी थांबतो. याच्यानंतर आमचे नेते प्रदीपराव
दादा, तुमचं नाव? तुमचं नाव?
मी राजेश खंदारे, नगरसेवक आहे म्हणताना.
सांगाल नेमकं या ठिकाणी तुम्ही निषेध व्यक्त करत आहात?
चालू राहू दे तो कॅमेरा.
मला एकच सांगायचंय की परवा जे परभणीला संविधानाचं शिल्प ज्या नराधामानं ज्या माथे फिरून ते तोडलं, हे भारताचं संविधान हे जगाचं एक आदर्श संविधान आहे.
चालू काम करतो. दोनच तो सगळ्यात घेतलं.
या आदर्श संविधानावर भारत आणि सर्व देश या देश चालायला आहे. परंतु या माथे फिरून हेतू पुरस्कार त्या संविधानाच्या मनुवाद्यांनी हे तोडण्याचा प्रयत्न केला. म्हणून आम्हाला आम्हाला जेवढा निषेध करते तेवढा निषेध कमी आहे. परंतु आम्हाला एकच म्हणायचं आहे की बा बाबासाहेबांच्या विचारावर जर घाला घाला घालतात तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. आणि याद राखा की यानंतर जर दलितावर किंवा बाबासाहेबांच्या याच्यावर शिंतोडे फेकण्याचा प्रयत्न केला या महाराष्ट्र शासनानं म्हणा किंवा या जातीवादी मनुवादी लोकांना, तर आमचा समाज रोडवर उतरल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट, काल ज्या लोकांनी आमच्या रोडवर उतरले त्या तिथल्या पोलिसांनी हेतू पुरस्कार काही लोकांवर बेकायदेशीर गुन्हे दाखल केलेले आहेत आणि मारहाण केलेली आमच्या कार्यकर्त्या परभणीच्या, ते बेकायदेशीर गुन्हे त्यांना माघार घ्यावा, ते गुन्हे नसता आम्हाला रोडवर उतरण्याची वेळ येणार आहे.
बरं, दादा तुमचं नाव?
माझं नाव प्रदीप वाघमारे, मार्केट कमिटी संचालक म्हणतात.